नमस्कार मित्रांनो, कोकणी प्रिया यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता आमच्या गावानंतर जे कार्यक्रम होते सगळे जवळजवळ संपलेले आहेत आणि आज आम्हाला मोकळा वेळ आहे. तर या मोकळ्या वेळामध्ये आम्ही एक प्लॅन केलेला आहे, थोडं पूर्ण फॅमिलीसोबत आम्ही चाललो आहे इकडे जे दापोलीमध्ये हर्णे बंदर आहे त्या साईडला म्हणजे कड्यावरचा गणपती हा एक गणपतीमध्ये प्रसिद्ध आहे, तिकडे आम्ही चाललेलो आहोत. तर मी जाऊन आलेलो आहे, पण मुलांना वगैरे माहिती नाही, कधी गेले नाही, तर आम्ही तिकडे चाललो आहे. आणि हा व्हिडिओ कंटिन्यू पहा. प्रसिद्ध ठिकाण असल्यामुळे तिथे बाहेरील देखील पर्यटक येतात आमच्या गावामध्ये. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तो पाहणार आहोत कड्यावरचा गणपती आणि तिकडचा असल्या समुद्रकिनारे देखील आपण पाहणार आहोत. कारण आमच्या साईडला त्या साईड केळशी वगैरे उटंबर हे तो समुद्रालगतचा भाग आहे, तिकडे त्या बाजूने आपण जाणार आहोत. त्या व्हिडिओ कंटिन्यू करा. आपण पाहतो आमच्या आता आम्ही घराच्या ओट्यावरती बसून हा व्हिडिओ सुरू केलेला आहे. तर आपण हा कंटिन्यू करा. आता आम्ही निघतो जायला, सकाळचे 10 वाजलेत, जायला जवळजवळ 1 ते 1.5 तासाचा प्रवास आहे. तर आपण निघतोय, तर चला कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे, आम्ही आमच्या गाडीने चाललो आहे आणि आता पोचलो आम्ही इकडे सावरी फाट्यावर क्रॉस केला आहे.
ते दांडका नाही आणलं.
थोडा वेळ आपल्याला देवारा लागेल. आमच्या इकडचे जे गावं आहेत ते आपल्याला पाहता येतील या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या तालुक्यातली. रस्ता आता खूप तसा चांगला बनवलेला आहे, पूर्वी खूप खराब असायचा आणि त्यामुळे ड्राईव्ह करायला काय एवढा त्रास होत नाही आपल्याला. हे आता आपण देवाऱ्याच्या पाठी आलो आहे, 5 मिनिटात आपण देवाऱ्यात पोहोचतो इकडे.
पाऊस लागतोय भरपूर.
पाऊस जवळजवळ आता पावसाळ्यासारखाच लागून गेला, कारण मे महिना संपला देखील ना.
आई वाटतं तिकडे आहे.
मे महिन्यात मला वाटतं मुंबईला आम्ही असताना जो चालू झाला होता तिथून आज आल्यापासून एक मला वाटतं 2 ते 4 दिवस फक्त आपल्याला
लहानपणी आलेले पत्यांच्या घरी आलेलो माहिती ना, इकडे
हा,
उन्हाळ्याचे दिवस जाणवले. नंतर हा सुरू झाला जसं का पावसाळाच, दिवस रात्र पाऊस पडतोय,
हरेश्वरला.
इकडेच ना.
त्याच्यामुळं निसर्ग देखील पूर्ण हिरवागार, जसं जून महिन्यात आपण सुरुवातीचा पाऊस असतो असं झालेला आहे. अजून पेरणी देखील, कारण जो पेरणीचा टायमिंग असतो आज 25 तारखेला रोहिणी हा नक्षत्र सुरू होतो आणि त्या पेरणी मुहूर्तावरती आम्ही पेरणी वगैरे होते इकडे आमच्या कोकणामध्ये, तर ते देखील आज त्याच्यामुळे झालेलं नाही, कारण पाऊस आलेला आहे.
आणि आम्ही चाललो परवा मुंबईला.
पण बघतो इकडे हा
वातावरण किती मस्त वाटतंय बघा.
वातावरण प्रसन्न वाटतं, पण कंटाळा, कारण जे उन्हाळ्याचे दिवस आपल्याला जो इकडे गावाला आल्यानंतर जो एन्जॉय करायचा असतो तो मिळाला नाही आपल्याला, कारण हा पावसाळ्यामधून कुठे बाहेर देखील जाता येत नाही.
फिरायला भेटत नाही.
मित्रांनो, आता आपण देवारे गाव जो आमचा गाव आहे ती थोडीशी बाजारपेठ आहे. त्याच्या आधी एक हा मंदिर खूप प्रसिद्ध आहे आणि श्री स्वयंभू शंकर मंदिर देवारे. हे पूर्ण रहाट आहे खाली पूर्ण जंगलाची आणि तिथे हा ग्रामदैवत तिकडचं जे शंकराचं मंदिर आहे त्यांचं, तर एक देवारेचं मंदिर देखील इथं प्रसिद्ध आहे. आपण बघतो इकडे हा खाली मंदिराचा भाग. आमची गावी अशीच आहे कोकणामध्ये, गावाच्या बाहेरच जवळजवळ अर्धा एक किलोमीटर अशी बाहेर देवाला असतात ग्रामदैवत. तर हा एक त्यापैकी एक देवार आहे आणि स्वयंभू शंकर मंदिर आहे. इथे आपण म्हणजे बाहेरील लोक देखील येतात, इकडे जे पर्यटक येतात बाहेरून दर्शनासाठी येतात इथे आणि हा प्रसिद्ध आहे इथे. पाहतो ही पाठीमागे आमचा पालेगावचा रस्ता मंडणगडला जाणारा आणि इकडे पुढे आपण बघतोय हा केळशी उटंबर या साईडला जाणारा. चला तर आपण येऊया पुढे.
सोडा ना पाठी आहे, महिला बसू दे.
मित्रांनो, आता आपण पोचलो देवारे. हा थोडा मार्केट आहे इथे छोटासा. हे आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सगळे मंडळी इथे म्हणजे एक बेसिक गोष्टी इथं मिळतात, भाजीपाल्यापासून काय आपल्याला लागणाऱ्या वस्तू. मोठा मार्केट आमचा शूटला मंडणगडला जावं लागतं आहे. तर आता आपण देवारे क्रॉस करून पुढे चाललो आहे केळशीच्या दिशेने. इथून आता पुढे गेल्यानंतर समुद्रकिनारा आपल्याला, म्हणजे हा पूर्ण भाग येतो समुद्राचा, अरबी समुद्राचा. तर तो आपण या व्हिडिओतून पाहणार, दिसेल आपल्याला बघायला तिकडे. आपण मालेगाव क्रॉस केले आता. आता पुढे आपल्याला केरील गाव लागेल. हे आमच्या तालुक्यातील सगळे रोडला लागणारे गाव आहेत. मालेगाव क्रॉस झालो आपण. आता पुढे येईल तो केरील, नायने वगैरे हा जो फाटा आहे. केरील फाटा. आपण आता देवानंतर नायने हा केरील फाटा, बाजूला दोन आहेत केरील गाव.
आणि आता पुढे आपल्याला भेटेल तो केळशी फाटा, जिथे एक केळशी उटंबरला जाणार रस्ता आणि एक वेळासला, दोन फाटे फुटतात तिथे. सरळ रस्ता गेलो तर आपण जातो वेळासला, वेळास समुद्र किनारा जो आहे तिकडे. आणि लेफ्ट मारला तिथून की आपला केळशी फाटा, केळशीला जाणार रस्ता लागेल आपल्याला.
शी.
चाललो आपण इकडे. हा समोर गेला तो वेळासला रस्ता जातो आणि इकडे लेफ्ट मारला की आपण जातो केळशी उटंबर. तर आपण तिकडेच चाललोय उटंबर मार्गे.
पहिल्यांदा येते मी.
हा.
इकडं पहिल्यांदा येते मी.
उट्टंबरला गेलीस नाही कधी केळशीला वगैरे?
मग कोण नेल?
कधी?
बोला, पाणी पिते.
हे बघा मित्रांनो, ही जी नदी येते ते वरील भारजा नदीचं नाव आहे. तर ही वरून आमच्या बोरगर वगैरे जे गाव आहे तिकडचं उन्हवरे वगैरे आपण जो <coughs> गरम पाण्याचं झरे त्या तिथून ही नदी येते खाली आणि अशी होत खाली समुद्राला मिळते. समुद्राच काय ते 1 किलोमीटर 2 किलोमीटरच्या अंतरावर समुद्र आहे इथे, त्या समुद्राला ही नदी मिळते. हा समोर जाणारा रस्ता जो आहे इकडे केळशी बाणकोटला आपण चालू आहे तिकडे. काय बोलतो?
गणपती पाण्यातच काय
चटणी.
आई गाई.
आरसा पडला.
नाही.
इकडं आलाय. पाऊसच लय लागला इकडं. रात्री पण नाही लागला. त्यांच्या झाडामाडाकडनं चालला असतो ना.
नदी दाखव मच्छी. एवढा आहे बघ कशा बघ. मलेशियाला हाच केलाय ना बघ, नदी बघ केवढी आहे बघ.
हाच समुद्र.
केवढा आहे बघ बघ इकडं बघ. हा बघ केवढी भरती आहे, इकडं लागलाय पाणी. रस्त्यावर येतच आहे. दिसला पाणी? हा बघ. नदीचं पाणी आहे ना. आता नुसतं भोस भोसून भूस पाणी नुसतं.
मी पाणी बघतो इकडं.
आता आपण पोहोचलो आहे केळशीमध्ये. हा केळशीचा मार्केटमध्ये आम्ही चाललो आहे. रस्ता एकदम अरुंद आहे पहिल्यापासूनच, त्याच्यामुळे काही वेळा गैरसोय देखील होते. समोर ST वगैरे आली की बघा एकदम एक छोटीशी गाडी जायला एवढा रस्ता आहे तो. ST आली तर पूर्णपणे थांबावं लागतंय. हा इथे स्टँड आहे यांचा. बघा हा एकदम अरुंद रस्ता आहे.
घरा बघ ना किती मस्त आहे. ATM पण आहे.
माडी बिडी खूप भेटते.
काय?
माडी बिडी खूप प्युअर माडी इकडे मिळते माडाची. तर त्या आहे ना दीपू वगैरे वरती येते रस्ता गेला त्यांचा, दाखवा तुला आजगाव.
हा. आजगाव.
इथे पुढं फाटा आहे त्यांचा.
आता मच्छीचं दाखव. मच्छी विकतात इकडं. मोठा मार्केट आहे.
पण पोचलो इकडे उट्टंबरला. खाली बघतो इकडे हा पूर्ण अरबी समुद्र. आता जवळजवळ फेसाळ्या दिसतोय पाणी आता, कारण पावसाळा जवळ येतोय.
गाव ह्याच्यावर आहे, डोंगरावर.
आणि ह्या बाजूला हे दिसतंय हे उट्टंबर गाव. हे बघा हे उट्टंबर गाव आणि खाली हा कोळीवाडा पूर्ण.
घरा बघ ना कशी आहेत.
समोर आपण त्या नौका बघता इकडे ज्या मच्छीमारी होडी आहे.
होड्या होड्या.
खाडी आहे.
भारी आहे.
इकडं बघ, इकडं. ह्या इकडे, ह्या साईडला.
इकडे त्याच्यापेक्षा भारी.
काय बघतेस झाडं?
झाडं पूर्ण भरलेली आहेत.
खाडीतली झाड आहेत त्या पिशू. अरे मायला, ऐसा क्या हो रहा है मेरे को? करू. आता आपण ऑलरेडी पोचले पूर्ण. बघा, समुद्र दिसतोय, अरबी समुद्र, जो आपला पूर्ण हा पश्चिमेला लागलेला पूर्ण समुद्र आहे.
लागा बघ प्रिशा.
आणि हा आपण आता पोहोचलो उटंबर. उटंबर हा पूर्ण हा उटंबर गाव आणि हा समोर कोळीवाडा.
आई, मला पण जायचं.
खाली आपल्या मच्छीमारी नौका दिसत आहे तिकडे खाली थोड्याच्या. आणि
ई वा.
खूप छान असं वातावरण आहे.
काच फुटल, काच फुटल.
काय फुटत आणि उभी राहू इथं.
पूर्वी हा पूल नव्हता, तर आम्ही जेव्हा यायचो तेव्हा खाडीतून चालत जा, कारण जेव्हा ओटी लागायची इकडे पलीकडे यायला आम्हाला चालत यावं लागायचं.
ई वाव.
लाईट काढशील बाबू, काय काय.
लाईट आहे. झाडं आहेत.
हा पूल झाल्यामुळे इकडचा देखील संपर्क चांगला झालेला आहे, कारण बाय रोड आपण जाऊ शकतो.
वाव. ते मच्छी होती.
नारळाची झाडं.
तर नारळाचं झाड.
आता आपण क्रॉस केल्यानंतर पुढे आपल्याला गाव लागल्यानंतर आडे गाव आहे.
आणि हिजा ना करण.
आडे आडे. हा, करणचं गाव.
करण काकाचं गाव प्रिशा.
त्याला कॉल कर का करणला.
बरोबर. घोड घोडच गाडा आहे.
किती दिवसांनी किती दिवसांनी घोडे बघितले.
घोडे आहेत घोडे.
पुढे घे घोडं बघायला बघूया.
लास्ट सीन मध्ये तर छावामध्ये बघितलं.
हे हे बघ, हे बघ घोडे, हे बघ, असली घोडे, ते नकली होते.
अरे ये तर काय थांबलाय.
नाही बाबा, ते असले होते ना घोडे छावामध्ये.
तो तुम्हाला बोलवतोय.
इथे पण असतात ना कुठे? इथे मार्केटमध्ये पण असतो ना मुंबईमध्ये.
ते खाली ते सांभाळा गाडी. इथं वर.
इकडे खेळणी पण ठेवले.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे कड्यावरील श्री गणपती देवस्थान आंजर्ले. आंजर्लेमध्ये पोचलो आहे. पण समोर बघतोय हे गणपतीचं मंदिराचं प्रवेशद्वार आहे. खूप छान बनवलं. आता आम्ही ज्यावेळी यायचो त्यावेळेस जे जुने देव म्हणजे मंदिर होते, लाकडी मंदिर होतं. त्यानंतर येथील जे देवस्थानचे जे ट्रस्टी वगैरे आहेत किंवा स्थानिक आमदार यांच्या मदतीने ह्या मंदिराचं काम झालेलं आहे.
आंबा दादा, आंबा पोळी पाहिजे होती.
तर समोर बघतोय की खूप छान मंदिर बनवलेलं आहे आता.
जे बाहेरून पर्यटक येतात इकडे फिरण्यासाठी, तर त्यांच्या ह्या सगळ्या लागलेला चारचाकी वाहनांची इकडे सोय आहे. आणि पाठीमागे कोकणी प्रिया वगैरे आम्ही आलो आहे सगळे. आणि सगळे स्टॉल आहेत. स्टॉल म्हणजे आपल्याला आमच्या कोकणचा रानमेवा सगळा मिळेल इथे. आंबापोळी, फणसपोळी म्हणा, सरबत म्हणा, कोकम सरबत म्हणा, किंवा आणि काय इकडचे आमचे जे गावचे मिळणारे जे वस्तू आहे तिकडे मिळू शकतात आपल्याला. समोर पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. आपण देखील आता मंदिरात चाललो आहे. थोडासा चहा नाश्ता करण्यासाठी आता बघूया इथे चहा नाश्ता करू आणि नंतर पुढे जाऊ. मित्रांनो, आपण इकडे आता नाश्ता वगैरे केला आहे, चहा आणि वडापाव खाल्लेला आहे. पाऊस लागतोय, थोडं थंडचं वातावरण आहे. तर आता आपण <laughs> हे बघा, इथं आपण स्टॉल आहे, स्टॉलवरती आपण चहा नाश्ता केलेला आहे. नंतर आपण आता निघतोय पुढे. समोर देवस्थान आहे आपलं जे, तिकडे चाललंय. चिंगी बघा कशी खाते. चिंगी खाऊ, चिंगू
बैठकीला जाता.
आओ. वडापाव खाते, स्पेशल वडापाव.
वडे खाते वडे.
आजारी होईल ना म्हणून, आजारी होईल ना म्हणून.
हा काय खाते? वडा,
हा आजारी आहे ना ती म्हणून.
वडापाव खाते.
टाका पडा तोंडात टाक पटापट. चटणी नको खाऊस ग.
पण चाललोय आता मंदिरामध्ये, कारण चहा नाश्ता झालाय, एवढा फ्रेश झाला आपण. आणि आता पाऊस तिकडे थोडा स्टॉप झालेला आहे. तर आपण आता चाललोय मंदिरात दर्शनासाठी. इकडे आम्ही एक ओटी देखील घेतलेली आहे.
ही बॉटल संपवा, गाडी साईडनं जाऊ.
पण पाठीमागं बघतोय सगळे पूजेच्या स्टॉल आहेत आणि कोकणी सगळा रानमेवा आपल्या इथे मिळेल. कोकणातील जे पदार्थ त्याच्यापासून सगळे बनवलेले आयटम आहेत. काय बोल,
लांबून बघतात ना, लांबून बघतात ना, ते पाहिजे, दुर्बीण पाहिजे.
काय? हां, दुर्बीण त्याला म्हणतात. हो का, बरं ठीक आहे. हे चल लवकर.
गरम आहे.
का चिंगी जाऊन घेऊ आपण. खा नाही तर हात धुजा, हात धुवून घे.
हा
चला पाऊस गेलाय तर चला.
चला तर मित्रांनो, आपण चाललो आता मंदिराच्या आतमध्ये दर्शनासाठी.
पटकन चला.
ते चला, पाऊस कमी झाला तर.
प्रसाद माझ्याकडे दे ना, मी
मंदिराच्या आता आपण इथे गेटवरती आलोय. इकडे आणि इथे हो, एक साईडला इकडे.
ठेवा इथे. आपण चाललो आतमध्ये आता. आणि पिंकी,
बाबा, तुम्हाला ते दुर्बीन.
हो हो, घे दुर्बीण नंतर समुद्र बघायला, समुद्राचं पाणी बघायला.
नंतरला घे. जायचंय समुद्रामध्ये, पण जाऊ नका.
इथे एक विहीर आहे बाबू आतमध्ये, तुला दाखवतो गेलो आतमध्ये. हा,
भाई, भारी रे.
वाव. हम्म
मला गार्डन वाटतं ना.
हम्म भक्तिधाम. खूप प्रसन्न असं वातावरण आहे. आणि पण पाठीमागं बघतोय हा मंदिराच्या बाजूला एक बसण्यासाठी देखील आसन व्यवस्था केलेली आहे.
झाडांना पाणी पण देते.
हो ओके. वाव, सगळं. आपण आतमध्ये मंदिराच्या गाभाऱ्यात चाललोय. चला.
चला.
हो,
समोरच्या बीच मध्ये पण जायचं सांगते आई.
काय काय?
समोरचा बीच
हो हो
जायचं ना नक्कीच?
हो, चालेल.
आणि लाईक करा.
आपण आलो आता मंदिराच्या गाभाऱ्यात. जय गणपती बाप्पा. आई कुठे आहे? ही काय आईच्या इथे 2 मिनिटं.
एक बरं आपण पोचल्यावर येतोय.
ओके, इकडे बघ. दर्शनासाठी लाईनमध्ये उभा आहे आम्ही. मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर आलेलो आहे. आता आपण चाललो तिकडे. हे प्लेट घेते का सोबत?
वाव बाबा, तिकडे बघा स्विमिंग पूल.
जा देऊ नये बाळा,
बाबा, स्विमिंग पूल.
जा. काय बोलते?
Swimming pool.
हो, स्विमिंग पूल नाही का?
कशा आहात तुम्ही? लाईक करा.
बघ इथून आहे, इथून जा, इथून बघ, इथून रस्ता आहे.
आमच्या व्हिडिओ लाईक.
लवकर या.
बघ इथे बाळा समोर इकडे. हे आला, जा लवकर ये.
ठेवता गाडी ठेवायला.
एक मिनिट. समोर ही विहीर आहे, एकदम जुन्या काळातील विहीर आहे. आपण बांधकाम बघतोय, वरील जे बांधकाम आहे ते पूर्ण जांभ्या दगडापासून आणि आता हे काही वर्षापूर्वीचं थोडंसं प्लास्टर वगैरे झालेलं आहे. समोर बसतं कासव वगैरे पाण्यामध्ये. कासव दिसतं आपल्याला. होय चल मित्रांनो, आता आपण हा गणपती दर्शन झालं आपलं. आता खाली चाललं गणपतीचं पाऊल आहे. आपण जे हे खाली समुद्राचा भाग आहे त्या साईडला आपल्याला गणपतीचं पाऊल आहे, तिकडे आपण जाणार आहोत. आणि हे शिवमंदिर आहे बाजूलाच, गणपतीच्या बाजूलाच गणेश.
आणि शिवाजी महाराजांचे मंदिर आहे.
हो, शिवमंदिर म्हणजे बाबू शंकराचं मंदिर,
अच्छा, म्हटलं शिवाजी महाराज
शिवाजी महाराजांचं नाही मंदिर इथे.
पण कुठेतरी आहे ना बाबा, कुठेतरी आहे ना.
देखील शिवमंदिर इकडे आहे. हा काका, ते गणपतीचं पाऊल खाली खाली जायचं ना? हो. बोलो ए रुपा,
आई भारी बनवलंय मंदिर, तुळस पण लावलेली आहे इकडे भारी.
चला आपण जातोय खाली गणपतीचं पाऊल. आणि ते खाली जवळजवळ समुद्राच्या एकदम काठाला ते आपण चाललोय तिकडे.
लक्ष्मीचं पाऊल असतं ना
चला चिंगी, भिजा होतं यार, आपण पाऊ काय आणलंच नाही छत्री वगैरे.
बाबा, लक्ष्मीचं पाऊल असतं तर
नाही, गणपतीचं पाऊल आहे बाबू इकडे गणपतीचं पाऊल.
कुठे
आता आपण छत्री पण नाही आणली, तर चला जाऊया तरी पण.
एवढं
काय करणार, आता भिजवत लागेल.
बघू.
ए चल लवकर रे बाबा.
तसं पण पावसात भिजायचंच होतं मला, तसं पण मला पावसात भिजायचंच होतं.
हा हो का?
आमचे फोटो काढा ना.
अरे आधी गणपतीचं पाऊल बघूया, व्हिडिओ चालू आहे, चल बघूया पुढे.
या तुम्ही पण,
आम्ही चाललोय पिकनिक, कुठे चाललोय? गणपतीच्या पाऊलाकडे आपण. हा
आणि तुम्ही पण या, तुम्हाला यायचं असेल.
ओके ओके ताई.
फक्त ना मंडळ करायचे.
<laughs> अरे आली कुठं आहे पारू अक्का?
आई पण आली.
कुठे आहे? या पारू अक्का लवकर या. चला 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 लवकर.
इकडे बीच साईड बघ.
हे बघा पाठी बघतो आपण, हा समुद्राचा भाग आहे, हा सगळा समुद्र आहे खाली. आणि ही आजूबाजूची परिसरातील गावं. हा समोर एकदम अरेबियन सी आणि त्याचा हा बापरे पाऊस आला यार. या पावसाने तर यावर्षी कहरच केलाय. मे महिना पण पुन्हा पावसाने गेलाय.
आता आपण आलो आहे गणपतीचे पाऊल.
बाबा. बाबा, लय मज्जा येणार आहे आज.
कड्यावर गणपती जो आहे त्याच्या बाजूलाच हे गणपतीचं पाऊल आहे.
वा, मज्जा येणार.
पण पाहतोय संपूर्ण खाली हा नारळीच्या बागा आहेत, समुद्र किनारा अखंड पसरलेला इकडे बघतोय.
अगं, वडाचं झाड.
आणि आपण हे एक क्षेत्र आहे गणपतीचे पाऊल.
थंडी असते काय?
हे बघा.
तुमची
हे बघा, हे
वाव, पण मला पाऊल नाही दिसत आहे.
गणपतीचे पाऊल आहे.
मला नाही दिसत आहे.
गणपती बाप्पा मोरया.
कुठे आहेत बाबा गणपतीची पाऊल?
नमस्कार करा बाप्पाला. जय सद्गुरू. ए, पाय खाली कर.
मला नाही पोचत आहे.
ओके, चला नमस्कार करावा. घे घे घे,
आपटील मी.
चल लवकर, पटकन पटकन पाया पड.
आपटली मी. गरमी व्हायची आता नाही मजा येईल.
जय सद्गुरू. गणपती बाप्पाचं पाऊल आहे ते.
चप्पल पण नाही जायचं.
पाठीमागे हा सगळं बघा, नारळी पूर्ण आहेत, पूर्ण नारळीच्या बागा आहेत. तर चला, ये चल लवकर, चल चल
ए, लवकर या.
ए ये लवकर पिशा, खूप पाऊस आहे. तर मित्रांनो, आज आपण हा कड्यावरचा गणपती आंजर्ले येथील आपला हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलात आणि खूप एन्जॉय केला या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण गणेशाचं दर्शन वगैरे झालं झालं गणपतीचं पाऊल वगैरे आपण पाहिलं त्या व्हिडिओच्या माध्यमातून. तिकडचा आमचा कोकणचा किनारपट्टा सगळा पाहिलात, समुद्र किनारा वगैरे, आणि काही आमच्या तालुक्यातील गाव वगैरे आपण त्या गाडीतून येते वेळी दाखवलं बाय रोड असताना. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून एकदा पुन्हा धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ आमचे पाहत राहा. जर आपण नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला, कोकणी प्रिया या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि कमेंट देखील करायला विसरू नका. धन्यवाद पुन्हा एकदा. Bye bye, tata.